बाई, अजून कसं काही नाही. माझी आई घरी वाट बघत असल. उगाच मला इथं अडकावून ठेवलंय. कुठं खपलंय काय माहिती डुक्कर. अजून येणं झालंय. किती उशीर वाट बघायला होतंय काय माहिती. काय यायची ग बाय. आलं आलं बघ. थोबाड तोंडाचं एवढा उशीर लावत असतोय का? आलं बघ डुक्कर. एवढा उशीर असतंय होय? किती उशीर झालं मला इथं वाट बघत बसवलंय.
येऊ दे.
काय येऊ दे, तिथं आई माझी बोंबलत असेल दोन्ही दोन्ही हातानं.
तिला काय काम आहे?
तिला काय काम आहे मग? काम कसं नसतंय बरं, सारखं ती लक्ष ठेवत राहते माझ्यावर, माहित आहे का?
पुढलं बोल.
मग एवढा उशीर असते, एवढा उशीर कुठे गेलता बोंबलत?
काम असते तर जनसेवक, जनसेवक आहे मी.
काय काम असतात? मग माझ्याकडे बी जरा लक्ष द्यायचं ना. जनसेवा काय म्हणजे? असं नको देत जाऊ.
बस. मग कसं लक्ष लयस?
असं दे म्हणतीये काय तुला? वेळेला यायचं, वेळेला भेटायचं, फोन करायचं.
मग कसं द्यायचंय? ओके.
17 वेळा फोन लावते तर कट करत बसतो. काय होतंय तुला? बघू तुझा फोन तर जरा चेक करू दे मला. एवढा फोन लावते तू, माझा एक पण फोन उचलत नाही. कशात बिझी असतो रे एवढा तू?
कार्यकर्ता माणूस आहे, येत असतात फोन इकडले तिकडले चौकडले.
काय कार्य करीता तू एवढा कार्य करताय म्हणतो, सगळ्या गावाला तुझ्याकडे द्यायला वेळ असतो, मला नसतो होय?
आता आता कार्यकाळ सुरू होतोय माझा.
मग
समजूनच घ्यायचा विषयच नाही बाबा. काय बाबा हीच
काय हाणतो का काय?
घेऊ का हाणून आता?
तूच घेतो होय?
मग कोण हाणणार आहे दुसरं? आपला हाणाची हिंमत आहे कुणाची?
मी हाणते की.
तू आणि तुझी आई फक्त.
होय का? आई बी हाणली तर चालतंय.
आईने हाणलं नाही तर काय, तुझ्या पाय किती वेळा मार खाल्लाय म्या.
मग जरा फोन लावत जा, जरा मेसेजचा लवकर रिप्लाय बिप्लाय देत जा. सदा बघेल तेव्हा ऑनलाईन ऑनलाईन. कुणाला बोलत असतो ना तू एवढं?
मीटिंग असतात, झूमच्या मीटिंग असतात.
कसल्या मीटिंग असतात? मग तो जरा एक 5 मिनिटं वेळ काढू शकत नाही काय तू?
कामाचं बोल.
काय काम?
कुठून आली आहेस ग?
मंदिरात गेले होते.
अगं आमची करुणा दिसली का तिकडं?
हाय, आले होते पण मी लगेच आले पाया पडून. असेल की मग.
तुला दिसली का पण नक्की?
होय.
बघावं लागन जाऊन. कवाच्यानी झालं गेली गावात डोक्याची गोळी आणायला म्हणून आली.
असं होय.
अजून तिचा तपास नाही म्हणून म्हणलं बघून तरी यावा.
मग असेल की मंदिरात कुठं जाते, या बघून.
बरं बरं जाते.
हा.
जेव्हा बघील तेव्हा एक साधा कॉल करत नाही ना मेसेज करत नाही.
काम असते तर.
अरे कसले काम करतो रे तू? का मुख्यमंत्री मोदीच्या हाताखाली बिली गेला सिक्युरिटी गार्ड म्हणून?
जनसेवक राज आपल्याला आता समाज कार्य करायचंय आता.
हा समाजकार्य म्हण एवढं काम करतो.
पण भेटता येत नाही तुला, तुझ्या आई ती येऊन बसती फदान कमी मला काय करता?
अरे मी तुला भेट अयो
काय हो बघ बघ कोण आहे, मला जास्त मस्करी जमत नाही.
चेष्टा मस्करी जमत नाही. उठ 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 लवकर उठ.
हाण नका आज, हाण नका, नाही बघणार.
चेष्टा मस्करी जमत नाही तुला. इकडं माझ्याकडे बघ. नाही बघ ना.
सांगा
काय करतोय
अगं आई ग बस की ग.
सांग,
काय करतोय? गप बस. इकडं माझ्याकडे बघ, इकडं माझ्याकडे बघ,
काय नाही ग, नुसतं बोलतोय बोलतोय ती हो.
माझी मर्जी, मी बघणार, माझी मर्जी.
इकडं माझ्याकडे बघ,
आधीच लय हाणलंय, आता नाही.
इकडं माझ्याकडे बघ. आधीच लय हाणलंय म्हणजे तुझे उपकार झाले माझे माझे झाले तुझ्यावर बांडगुळा.
सांग मी आता माझ्या डोके
ए इकडं बघ.
मी बोलत नाही.
बोलत नाही म्हणजे.
आणि बघ आत्या, जेव्हापासून तू माझ्या बापाच्या जमिनीतून हिस्सा मागितला तेव्हापासून संपला विषय.
हा हा संपला विषय म्हणजे.
हा संपला विषय, बोलायचं
मग काय झक मारायला चालता काय माझ्या पोरीपाशी बसाय बोलायला?
मा मिवणी पशी बसलोय,
मेवणी कुठून आणली तो?
माझ्या बापाची भाची.
गोंड गोळावरून उलट बोलतो,
हे मला पटत नाही, मला राग येतोय. पण आता कसं आहे, बापाच्या कुपनात म्हणजे आजाच्या कुपनात हे जण बापाचं नाव संघ होतं म्हणून गप बसलोय.
राग येतोय म्हणजे. मग तू म्हणून त्याचा उपकार फेडतो काय तू?
बसलोय मी फक्त, फक्त बसलोय.
हा बसलोय काय बोलत नव्हता एकमेकाला अजिबात.
हा हा म्हणजे आम्ही उजळण्या करीत होतो.
कशाच्या उजळण्या? प्रेमाच्या? अरे तू हसत हसत राहू दे.
अगं आई राहू दे ना ग, राहू दे ना.
हसा येते मग.
तुझ्याकडे बघू काय?
तिला हात
तुला तुझा डोका दुखत होत ना?
नको नको.
तिला हात लावायचं कारण नाही,
तू सर बाजूला.
तिला हात लावायचं कारण नाही.
तू डोकं दुखत होत ना? तू गोळी आणायला गेलती ना? इकडं बघ माझ्याकडं.
मी सांगितलं ती
गोळी आणायला गेलती ना तू?
तिला हाणायच्या आधी माझं मड मुस्कटावं लागल.
तुझं हिथं काय गटलं पडलो? ए चल माग सर, हात धरायचा नाही.
नाही सर मग काय
तू दादागिरी कुणावर करतो? हा उगा भावाचं पोरग आहे म्हणून तुला सुटी दिली नाही तर तुझं मुंडकं पिरगाळून ना फेकला असतं नदीत, माहितीये का?
बघ, पाया पडतो पण हाणायचं नाही, अजिबात नाही. आता फेक, हा
फेक आता म्हणतोय.
फेक ना फेक.
एवढा बिनलाजा तरी कसा झालाय? आणि तू का तुला मजा वाटते काय आता? होय का?
तिला तिला हाणलं की मला लागतंय. समजा विषय संपला.
मग तुला हानते ना मग, तुला हानते ना मग, तुला हानते ना मग मी तुला बस म्हणजे.
मग मला ते नाही लागत मग बस.
हा
आता मला खरोखर राग यायला लागला आता.
काय करशील तू? काय करशील राग आणून?
मी जरी
राग येतो ना झक मारायचं नाही, माझ्या पोरीला बोलायचं नाही परत.
अगं आई पण ती नॉर्मल बोलत होता ना, तुला एवढा काय राग यायला लागलाय?
तू गप गा.
ते आपल्याला जमत नाही, मला जेवढं मारायचं तेवढं मारायचं, तिला अजिबात हात लावायचं नाही.
हा कमन हात लावायचा नाही, पोरगी माझी ती.
मला सवय, मग तिला सवय नाही मार खायची.
तू कुठून आला? हात लावायचा नाही म्हणजे
माझा नाद नाद माझा नाद करायचा नाही सांगतोय.
नाद. हा काय करशील? काय करशील तू? काय करशील र?
हा मग
चांगला रिमोटवर नेले कळन का तुला? हा होय.
मला सवय या गोष्टीची. एक मी कार्यकर्ता आहे, मार रोज खातो पण मला शाननी जगतो.
हा अगं बाया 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 बाया, तू कार्य करता?
येस,
अरे थोबाड बघ, कार्य करता म्हण.
बघता येईन.
इकडं दुसऱ्यांच्या पोरीवर बोलत बसायचं, तू कार्य करतायस काय वैर?
अगं
आ
काय बी डोक्यात घालू नका. आधी तुमच्या म्हणा आडमुठे डोक्याची आहे. काय बी डोक्यात घालत नाही.
काय म्हणला?
8 मिनिटं डोक्याची म्हणजे आणि काय डोक्यात घातलं मी?
मग मी कोणत्या पुरीबर बोलतोय? मी कोणत्या पुरीबर बोलतोय मग?
मग माझ्या पोरीवर नाही का बोलला?
हा मग त्याच्याबरोबर बोलतोय की मग
मग तिच्या बरोबर बोलतोय की म्हणजे तो लायसन कार्ड आहे काय? हा तुला दाखवू काय कुठं भेट,
कुठे भेटतंय लायसन पुरीबर बोलायचं? असं बोलण्याची पद्धत ठेवा, स्टँडर्ड ठेवा, स्टँडर्ड स्टँडर्ड.
तुला दाखवू काय लायसन कुठं भेटतंय ते? हा ए पण तुझा एवढा काय समज, तू का म्हणून मला शिकवाय
मला माकी माहित नाही.
आई राहू दे ना ग,
निघतो का तू?
हा बघा, जर
ग बस ना,
हे बाग तुझ्या मुसकाडी दिन एक ठेवून आगावपणा केला तर.
ऐका, सगळ्यात एक महत्वाची गोष्ट बोलू का?
हा बोल.
पाया पडतो पण हाणायचं नाही इथून पुढं.
पाया पडतो म्हणजे माया उपकार करतो काय? पाया पडतो हा हाणायचं नाही म्हणजे कुत्रीच्या ऐकत मारीन.
नाही सांग की काय गप बसली
ग बसा ना ग आई, ग बस ना आता, बस की.
हा
हे बघ आय, मी तुला सांगतेय गोडीनं, मी लग्न केलं तर ह्याच्या संगच करीन, नाहीतर मी लग्नच करत नाही.
हा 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 नाहीतर
ही
हा का,
ये बाप.
तुमच्या भावा बहिणीची भांडणं तुम्ही बाजूला सोडून आमच्यावर कशाला चिडता ग?
हा का
मग
तुला ह्याच्या संग लग्न करायचंय?
हा बघ,
अगं नुसते ह्याचे सफेद कपडे बघून घे, ह्याच्या खिशात दामडा आहे का बघ.
नसू दे सोड कपडा,
अगं रोज तुला जावं लागन रानात खुरपायला, ह्यो इंडन टवाया करीत गावात, आणि तुला बघ सगळ्या माती मसना तू खुरपायान टुरपायान कुठं खड उचलाय आणि जावं लागन.
जाईन हिंडू दे, जाऊ दे मग काय.
जाईन जाईन
तू शायनिंग करू नका हो गड्या, तो काही केलं ना तरी मी तुला पोरगी देत नसते.
जाईन. हा मी घरापुढे डोक्या उभा राहतो तुमच्या समोर.
तू डोक्यावर नाही, तो असं गळ्याला फास लावून उभा राहिला ना तरी मला घाम फुटणार नाही.
मामा कुठे?
तू कुठे गेला असन मसनात, तुला काय घेणं देणं त्याचं?
अगं पण आई तुम्हाला काय व्हायलंय ग दोघाला बी? तुमच्या भावा बहिणीची भांडणं ठेवा की बाजूला, आमच्यावर कशाला तुम्ही ही करता?
भावा बहिणीच नाही, तू आगावपणामध्ये बोलू नको. आमचं भावा बहिणीचं काही होईन पण तुमचं काय संबंध इथं बोलत बसायचा?
आमचा संबंध काही पण असू दे.
काही पण असे दे म्हणजे.
आत्या आता टूप सारखाय लागली माझ्या, लय बोल ना, माझी पार खाणं किन काढलंय तुम्ही.
हा टूप, तुझी टूप सरकली ना एका रटेच फोडील मी.
हा तिकडे काही होईल पण माझी सरकणे महत्वाचं आहे.
हा सरकन.
तुम्ही इज्जत ठेवून बोला, होणारा उद्या जावई मी.
हा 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 तुझी इज्जत, अगं bye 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 bye.
हा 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 इज्जत.
आणि तुझी इज्जत मला सांग, इज्जत कुठं असती र?
हा मग बाय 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 इज्जतच. मी इज्जत वरच्या खिशात घेऊन हिंडतो.
हा तुझ्या बापाने केलं का खिशात इज्जत घेऊन हिंडाय?
हा ती माझ्या बापाने आजपासून सगळ्यांनी तीच केलं आणि मी बी तीच करणार.
अरे सोड बांडगुळपणा.
नाही सोडित,
संध्याकाळी पीठ आहे का खायला? पीठ घरी?
मी मागून खाईन, मागून खाईन.
हा आई जातीन गिरणीतलं पीठ घेऊन येतीन, त्याचं खातात कचकच मचमच, आणि निघाला माझ्या पोरी संग लग्न करायला.
आजचा मी जरी कचमच मचमच खात असलो ना, उद्या सोन्याच्या ताटात खाणार आहे. तुमच्या पुरीला बी सोन्याच्या ताटात घालणार आहे.
अरे उद्याच राहिलं ते उद्याच, तुझं आजची परिस्थिती बघ. माझ्या पोरी बरोबर लग्न करायचंय तुला, महत्वाचं आहे ना.
करायचंय हे महत्वाचं आहे, करायचंय.
आधी तू त्या लायकीचा हो,
माझी ती लायकी आहे.
आणि मग माझ्या पोरीला लग्न करायला मागणं मागा ये मला.
या पुरी बरं मीच लग्न करणार आणि तुमच्या नाकावर टिचून करणार.
हा, चॅलेंज देऊन.
हा, तुम्ही तुळशीला पाणी घालता, चालली ग बाई
हा हा, ग ग ग ग ग ग ग ग ग.
असा विषय.
तू असा विषय नको समजू मला, काय साधी सोपी समजू नको तू.
तिकडे मंगल असते का नऊ ही तुमची ती काटपदर साडी आणि कपाळाला कुकू भरलेलं आणि तुमच्या हाताला 2-3 जणांनी धरलेलं आहे आणि तुम्ही तुळशीला पाणी घालताय.
हा हा. अरे
मंगल शुभ मंगल सावधानी चांगली होती ग चालली, असं करून दाखविणार
अरे देवा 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 देवा, काय स्वप्न रंगवलंय तो.
नाही तर ही दाढी काढून टाकीन,
अरे शेवटी तीच पाळी येणार आहे.
दाढी काढून टाकीन.
दाढी नाही तुला मिशा सुद्धा काढावं लागते आणि तू स्वप्न बघू नको ही.
मिशा काढत नाही, ही शान आहे. आणि तुमच्या पुरीला काय आवडतं? काय आवडतं दाढी मिशातलं काय आवडतं?
तुला माझ्या पोरी बर.
दाढी.
मिशा, मिशा आवडत्यात म्हणून दाढी काढणार.
हा, अरे सोडला का? अरे नुसत्या दाढी मिशा पाळून कुठं प्रपंच करीत नाही तर.
तुम्ही मला 10 लाख रुपये जरी आता आता जरी मला 10 लाख ही सोन्यातलं दिलं ना आता जरी काढून, तरी मी नाही सोडणार तिला.
हा, ही
हा, देऊन बघा एकदा,
आणि तुला बाई मी देईन.
देऊन बघा एकदा, तरी घेणार नाही मी.
अरे ती फिरिस्ती फिरिस्ती असतेत ना फिरिस्ती, ती मोटरसायकलवर फुगा घ्या, केस घ्या, ती बरी तुया परीस.
आम्ही काय खोपोली येऊन आलो काय?
खूप लिहून काय माहिती बा, खूप लिहून आला का डोंबव लिहून आला, मला काय नाही सांगता यायचं, पण ती परिस्थिती तुझी आज आहे.
आम्ही काय खोपोलीच्या पुला खालून आलोत का काय? केस बुड्डी का बाले बस
आई ग बस ना ग, झालं की आता.
ऍडजस्ट. हाणायचं नाही अजिबात तिला. हाणायच्या आधी माझं काय पण करा मी, जीवाचं बरं वाट करेन मी.
हा कर बघू बर मला तरी तू प्रेमात किती बुडालेला आहे.
हा, नाही पण मी त्यासाठी गप्प बसलोय, नका सांगू.
तुला सांग का, इथं एक नदी भरलेली बर का, मला तरी बघू दे रे माझ्या पोरीवर तुझं किती प्रेम आहे ती.
हा हा, काय करायचं? तिला घेऊन उडी मारायची का? चल रे.
तू जर मी तिला नाही, तिला नाही,
आई मी पण उडी मारीन ह्याच्या माग.
ती का काय म्हणते बघा, काय म्हणते बघा.
तिला नाही, मी जर तुला सांगितलं की ह्या भरल्या नदीत जाऊन उडी मार, तर तू माझ्या पोरीसाठी मारशील का?
हा, तिच्यासोबत मारीन.
तिच्यासोबत कशी मारू देईल रे मी?
तिला पवा येत आणि मला येत नाही पवायला,
हा, ती पाहून बाहेर निघाल मग जाशील का?
मग मला वाचाय कोण? या असलं येडा मग मला तुमच्या चालाकी करतात. मी बी राजकारणी दिमाग आहे.
हा वय,
विषय हार्ड, टॉपचा लेवल कार्यक्रम एकदम सपडा साप.
तू राजकारणी असला ना, मला बी त्यातलं थोडंफार राजकारण कळतं.
हा, राजकारण घरी करा, आमच्या सोबत असल्या बाता हाणू नका.
अरे तू मला राजकारण सांगतो, हे तर शिकवतोय, आणि तू काय करतो?
तुम्ही मला बाता हाणू नका.
अरे तुला इकडे बघ माझ्याकडे, तिकडे बघू नको.
बर, मला वाटलं हा नाही माणसं आणलेत का काय?
तुला हाणाया काय माणसांची गरज नाही, मी पुरून भरून उरले बर का.
हो, तुम्ही भरलं चांगल्या.
हा ऐक माझं, तू राजकारणाच्या बाता करतो ना, मला सांग
बोला. हा, का नका सांगू का का का
आज मुख्यमंत्री कोण आहे रे?
माझा तिथवर नाही विषय.
अरे सोड ना मग, तू का बाता करतो आणि माझ्या पोरीच्या मागं लागतो?
आई ग बस ना ग, आता झालं की ग, नाहीतर जाते बघ मी पडते जाऊन नदीत.
सांग
अरे तुला आमदार कोण आहे ती सांगताय ना साधं, मुख्यमंत्री तर लांबच राहिला.
मी हिच्या बरोबर बोलतोय. तुला माझ्याबरोबर लग्न करायची का नाही?
करायचं.
संपला विषय.
मला करायचं आहे. मी लग्न केलं तर ह्याच्या संगच करणार आहे हा.
संपला विषय, विषय विषय एंड.
संपला विषय.
आता नीट घरी निघायचं.
हा, मग काय करायचं आता? हा.
बांधा बांधानी भागू गार.
चल ग घरी.
तिला हात लावायचं कारण नाही, तिला हात लावायचं कारण नाही.
ऐश.
ती आता पडली असती.
पडली असते म्हणजे माझी पोरगी पडली तर पडली.
पडली तर पण माझं हृदय,
अरे तुझं हृदय असं हात लावून बघ बरं, त्याच्या ठोके बिके आहेत का?
माझं हृदय तुटतंय मग. ठोके आहेत ना, त्यामुळे ती बी ठोके.
आहेत का? तो सर माग
ती माझ्या घरी येणार आहे आणि आता लग्न आता
तुझा काय संबंध आला बाबा?
मी हो का तुमच्या हो का पाया पडतो, तिला नाही घेऊन जायचं अजिबात.
अगं आई सोड ना.
मी डायरेक्ट लोटांगण गाडीत असतो या महादेवाच्या पशी,
मग जातो घरी घेऊन.
लगेच जाणार तिला, आताच जाणार.
जा मग घरी घेऊन. जा ना मग.
आम्हाला आशीर्वाद द्या.
जा ना मग घरी घेऊन जा.
जाणार ना मी, चार चौघात नेणार, असं नाही नेणार. गाजीत गाजीत तुमच्या नाका टिचून नेणार, नेणार तिला मी नेणार, नेणार.
अरे जा ना मग, ने जा ना, तुझ्या दम आहे किती ती. अरे ने जा, जा ने जा. अरे ने जा ना बाबा, मग ने जा ना आता.
आता तुमच्यापेक्षा उंच झालो मी आता.
हा, ने जा ना मग आता घरी.
नेणार.
ने जा की मग.
नीट थोडं वेळ तुम्ही जा आधी पुढं, तुम्ही पुढं जा.
नेतो होय, नेतो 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 नेतो
अगं आई राहू दे ना ग.
अयो अयो
नेतो काय नेतो काय
अगं आई
लागले,
नेतो नेतो
राहू दे ग, सोड.
अयो अयो
नेतो नेतो काय नेतो नेतो नेतो.
अगं आई सोड ग.
आंदोलनाचं मार नाही खाल्लं रे एवढं.
सारखा तू बाजूला.
अयो
नेतो काय तू नेतो. न्यायची काय न्यायची पोरगी, न्यायची काय माझी, न्यायची काय पोरगी माझी.
अगं आई राहू दे.
तरी बी थाटात वन मॅन शो.
अरे किती पोटगा झालाय तू, किती मार खातोय.
हिच्यासाठी मी मार खाणार, मार देणार, सगळ्यासाठी काय बी करणार.
तुझ्याकडे बघ काय चांगलं.
आता नाही. आता लागले. तुम्ही आज तिसरी बार हाना काय करतो तू सांग.
नाही मी चल ये.
नाही नाही आता कुठं ना, आता इथंच बसणार मी. हा असंच बसणार आता. तुझ्या आईने किती वेळा हाणलंय मला.
आई सांग ना ग, काय तू पण हे करते ग उगाच.
इज्जत बिज्जत आहे का नाही?
तो माझी इज्जत काय वाटवा मांडली काय होय ग? हा, तुला लय चुरू चुरू लावून मिरची आणि बोलती.
तिकडे बोला, ते अशी बोलत का? दम लागलाय मार खाऊ खाऊ तुम्हाला लागलाय दम. तुम्ही इथं बसा, 2 मिनिटं बसा. आता बोला, तुम्ही मला का हाणलं, का हाणलं?
का हाणलं म्हणजे?
इकडे इथं बस.
अरे तू माझ्या पोरी संग बोलत बसतो हित
हा
काय किती बिन लाजायच रे तू.
हाय मी बिनलाजा.
हितका कुत्रीच्या ऐवणी मार खातो तरी तू पायावर पायाची आडी टाकून बसतो आणि मला म्हणतो हित बसा.
ये तुम्हारा जो टॉर्चर है मेरा वॉर्म अप है.
तू तू आहे ना, तू थोडा उसाक पारखा पाहिजे होता.
हा
तुझं नाही खांडोळी केली असती ना बाळा मी.
तेच ना, परका पाहिजे होता नसता उचलून गेला असता.
हा
आज आत्याच्या नाकासाठी नसता राहिला आतापर्यंत.
हा, म्हणूनच म्हणलं काय घेऊन जातोय, पायाचं तुकडं केलं असतं मी त्याच्या.
परका असता तर घेऊन गेला असता कधीच. हा पायाचं पाय सापडलं तर पाहिजेत ना.
हा कसा पळन मग?
अगं आई ग बस ना, तोंड बीट दुखतं ग.
अगं हिला मध्ये मध्ये बोला ती.
मी आहे, मी मध्ये जोपर्यंत येतो अंगावर एक पण ठोका नाही पडणार. मला सवय झाली आता, आपलीच माणसं आहेत. संपला विषय.
तुला लग्नच करायचंय व्हय?
करायचे म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेष.
मग तू एक काम करतो का? काळ्या दगडावरली पांढरी रेस.
हो.
बरं तू एक काम करतो का? तू तुझ्या बापाला घरी घेऊन ये, त्यो जेव्हा माझ्या पाया पडन तेव्हा मी माझ्या पोरीचं तू काय म्हणतो मी एवढं असं थाटामाटात लग्न करून देईन.
हा, काय बापाला जर तुझी एवढी इज्जत असेल तुला काय हाणून काढलं असतं बाहेर.
तो कसा दात काढितोय?
आमचा हस नाही ती कोड लँग्वेज.
करोना झालता?
ते करोना झालाय की.
अरे तू काय कर, तुझ्या बापाला घरी घेऊन ये, तुझे आई बाप येऊन जाव माझ्या पाया पडते आणि तेव्हा मी तुला पोरगी देईन आणि मोठं लग्न करून देईन.
कसं हसते राव ही. पाया पडते ना
हम्म.
तुमच्या दोघांचा हाय 36चा आकडा, आणि तू त्यांना बोलव पाया पडायला, आणि मग तू माझं लग्न लावून देणार.
हा हा मग हा
मग डायरेक्टच म्हण ना, मी तरी लग्न लावून देणार आहे तुझं म्हणून.
मग तिथं उघड उघड आहे.
पण मी करणार आहे ना, बापाला नाही आणून लग्न करणार तुझ्या पुरीवर मी.
अरे तू आता तुला काय सांगावा,
तू त्या दिवशी बाप का चिडला माझा?
का चिडला?
तुझ्या दुसऱ्या पुरीच्या लग्नात आहेर का दिलं नाही त्याला सांग.
आणि त्यांनी मला आणला होता काय आहेर?
अरे ते मामाचं कर्तव्य काय काय असं ना, मामा मी कसं आहे माहित नाही तुला.
आणि मग मामा असला मग काय त्यांनी आहेर आणायचा नाही मी आहेर द्यायचा, ही कोणत्या ग्रंथात लिहिलंय तुमच्या वैर?
पण एखादी टोपी पण दिली असं तर कशाला तुला एवढं झालं असतं? तू आता आमच्या दोघांच्या लग्नात आले नसते ना ते.
हा होय.
आई ग बस ना, किती नादी लागते तू बी. एवढा म्हणतोय तर करू दे ना आम्हाला
नादी
आता हिला तर फाशी देऊनच मारिते मी,
लग्न.
काय
मग कसा लग्न करतोय ती बघ.
मला फाशी देऊन मारा आणि तीच दाव घेऊन तिच्याकडे जावा, असं करायचं आता. मी काय सोडत नाही.
तू अजून किती मार खाणार?
मी अजून तीनदा मार खाईन, दिवसात तीनदा मार खाऊ शकतो मी,
हा
पण मी हिच्यावर लग्न करणार.
एखाद्या ठोक्यात गप करीन, पण माणसाला वाटतं जाऊन दे बाय, हाय भावाचं लेकरू, तू लई शायनिंग करतय.
भावाचं लेकरू लय गुन्हा लागू, लय असं सांभाळून ठेवते भावाचं लेकरू तू.
आणि मग काय
किती वेळा हाणलंय मला तो एकटीनेच.
सांभाळून नाही ठेवलं मग एकटीने, मग काय अजून आणायचे ते काय 5-50 माणसं.
ते मामाला एक गालास, मामाला 20 रुपये सरकुल एका गालासात मामा ठसवतोय, आणि तू लयच आहे ओर.
हा अरे त्या मामाचं बी करीन खांडोळे आणि तुला तर टाकीन कुत्र्या पुढं, कळलं का?
आई ग बस की ग
सांगणार राव तू. ही
अगं तू
आता किती.
सारखं सारखं
गप, तू गप ना तू.
तिला हाणायचं कारण हात सारखा सारखं उघडत आहे आणि मला हाणताय. मला एकच.
तुला यायचंय घरी,
मला ह्याच्या संग जायचं.
हा
तुला यायचं संग जायचंय.
हम्म.
आत्या, हो आत्या,
अगं तू घरी चल गप गुमान, तू संध्याकाळी कुत्रीच्या ऐवजी मार खाचीन.
आत्या ऐका की आपण एकच रक्त आहे हो.
हा
कशाला बांधणं द्या की पोरगी.
हा का?
बघ कशी कशी नजरेने बघते बघा तुमच्याकडे,
हा माझ्याकडे बघते का तुझ्याकडं?
तुमच्याकडे बघते ती.
हा
मला कळालं कुणाकडे बघते, पण तुमच्याकडे बघते म्हणतोय.
हा
तुम्ही चला, तुम्हाला सोडतो. तुमचे गुडघे बिडगे दुखत असते ना म्हातारे.
काय माझे गुडघे जळाल्यात होय, मपली मी जाईन ना चलत,
ही ओव्हर बोलणं नाही पटत मला.
पटत नाही होय.
हा हेड हेड मी नेतो, चला.
जाते की माझी मी चलत, नको जाते मी माझी चलत. कर गोळा तुझं इसकटलेलं सामान.
मी नेणार.
नाही नाही, माझी मी जाते चलत.
गाडी आपली. तुमच्या सात पिढीत होती का गाडी तुम्हाला?
मी जाते चलत.
गाडी आपली. काय माणूस खात नाही तरी पण हिथं.
नाही नाही, मला काय घेणं देणं नाही. नाही, माझी मी जाते चलत. काय माझ्या हातापायचं तुकडं पडल्यात वय.
रिवर्सनी गाडी घेत असतो, रिवर्सनी गाडी घेत असतो.
नको नको नको, जाते मी. नको नको, जाते मी.
राहू दे या.
नको,
अगं ये का, असं करू नये.
जाते जाते मी चलत जाते.
हा, बसा बसा, हो, बसा बसा बसा. एवढं बस.
नाही नाही, मला नाही बसायचं तुझ्या गाडीवर.
इश्यू इश्यू सोडतो, इश्यू सोडतो.
मला नको बसायचं, मला नाही बसायचंच नाही, मला बसायचंच नाही मला.
काय पाडीत बिडीत नाही. बसा, पाडीत बिडीत नाही. माग बसा.
नाही नाही, मी बसते.
ती पडन हो, बारीक आहे, दुखतंय तिथं तुम्ही.
नाही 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 पडत, मी बसते पुढं, ती बसन माग.
नाही नाही, तुम्ही बसून काय करता मग? इथं बसा मग.
तिथं तिथं बसा येत असतं काय मला?
पुढे बसायचे मग काय?
मग जाते माझी मी चलत.
नाही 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 नाही, बसू दे, बसू दे तिला, बसू दे, बसा तुम्ही.
बसली का?
हा.
उडू का उडू?
तुला बी चेन पडत नाही वाटत.
म्हणले का?